काय भानगड, इकडं कुठे फिरत आलाय तिकडे?
काय नाही तर पैसा आल्यात का आमच्या?
तुझी बायसाबी ती अशी वाकलेली खाली, ते म्हातारी एकदम लय म्हातारी झाली ती, निळ पातळी नेसलेली, मागाशी इकडे खालच्या आडीला होती बघ इथं.
हा हा हा, एक म्हातारे आहे बघा, निळ पातळ आहे बघा. हा जरा बघा, आल्या सकाळी आलेल्या.
अगं तुला बर त्याचे भानगड काय झाल्या माहितीये का?
बाबा आम्हाला इकडचा भाग माहित नाही, मग चुकामुक झाल्या. हा हा
तिला कन्नड कळत नाही आणि ती मराठी बोललेली तिथे कुणाला कळत नाही.
हा, बर,
ती अशी तुझा पत्ता विचारत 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 फिरायला लागल्या.
म्हणून म्हणतोय आले का बघा.
आले मगाशी खालच्या आईला होती, आळी मारून बघ.
ओ बाईसाहेब, आओ बाईसाहेब, आओ, या या लवकर या.
आले आले, आंघोळ करायला की आंघोळ.
काय सकाळी आलाय तुम्ही पुढं, काय जायचं राहू राहू नाही काय घर?
गावलं तर आंघोळ केलं, 6 महिने झाला आंघोळ केलं नाही हो.
6 महिने झाला आंघोळ नाही.
होय, गोळी खात्या आंघोळीची.
कशाची गोळी? आंघोळीच्या गोळ्या दे काय? बर
तिथं बोंबळात मेडिकल मध्ये मिळते त्या.
मिळते का?
बाईसाहेब आल्या आता, बाईसाहेब आल्या, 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 बाईसाहेब आल्या आता, बाईसाहेब आल्या. हो हो हो, बाटली द्या तेवढी.
बाटली पाहिजे.
आता बाईसाहेबांना आंघोळ घालतो की कवाण्याच्या आले ते आमच्याकडे.
बर बाय साहेबाला लय हाल झालेले दिसते, पाक वाकून गेल्या.
लय लय हाल झाले, काय सांगाय तुम्हाला, बिचारी कवाण्याच्या आल्या.
काळभर काळभर जरा.
शांत आहे ना, शांत आहे का? काय
हा उठा उठा,
उठा आता, बाईसाहेबांना आंघोळ घालून घेतो.
पाट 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 करून घे, तुझं काय करून घे.
हा, बाईसाहेबांना गाडी म्हणलं पाणी, बाईसाहेबांना गाडी म्हणलं पाणी, पण उंदरानं नेले फणी. मी काय पाणी घालण्या जोगे नव्हती का? बाईसाहेब आल्या आता, बाईसाहेब आल्या, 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 बाईसाहेब आल्या.
नाही, तुझं सगळं मनासारखं व्हायला लागलं.
का बरं, काय झाले?
आता पाणी घालाय तुझ्या मनात होतं का?
पाणी मस्त आपले पण उंदरा नेली फणी, त्याला काय करणार?
बर बर, पुढं काय, पुढं काय बघ आणि.
बाई साहेबांना घेईन म्हणलं साडी, बाई साहेबांना घेईन म्हणलं साडी, पण मारवाड्याचं दुकान नव्हतं उघडे.
बर बर.
मी काय लुगडं घेण्याजोगी नव्हती का? बाई साहेब आल्या का बाई साहेब आल्या, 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 बाई साहेब आल्या का बाई साहेब आल्या.
हो हो हो. नवा खरंच तुझ्या मनासारखं सगळं व्हायला लागलं बघ.
अहो मनासारखं होतं म्हणून तर आणल्या. 6 महिने झालं मी या या म्हणून सांगतो आल्या बिचारे.
बिचारीने तोंड केवढं केलं बघ, लय आशा घेऊन तुझ्याकडे आलते.
काय करायचं? हे मनात आहे, माझ्या मनात मस्त आहे.
बर,
हा
काय आता बघ कसं कसं करतेस.
आता काय, बाई साहेबांना घेईन म्हणलं चोळी, बाई साहेबांना घेईन म्हणलं चोळी, पण काट्याचं दुकान होतं उघड.
बर.
मी काय चोळी घेण्याजोगी नव्हती का? बाई साहेब आल्या का बाई साहेब आल्या, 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 बाई साहेब आल्या का बाई साहेब आल्या,
हो हो हो. बघ आणि काय राहिले का बघ आता.
इथं काकणा दुकान आहे का? बांगड्या दुकान,
इथे बोंबलात बघायला पाहिजे आहे का आता.
बांगड्या दुकान असेल बहुतेक.
बर बर, बघ बघ विचार.
बाई साहेबांना गाडी म्हणलं बांगड्या
पाक फुटले हातात काय सुद्धा नाही.
घालतो घालतो, 2 मिनिटं घालणार आहे.
कळा लागल्या रे
नाही घालणार आहे, 2 मिनिटं घालतोय.
काय हा
नाही नाही घालणार आहे, घालणार आहे. नाही नाही घालतो घालतो.
नाही, महेश आहे तशी ती.
हा कुठल्या कुठल्या तुम्हाला सांगा, कुठल्या पाहिजे द्या, काय पाहिजे द्या, कंपनीला सांगा.
कलर कलर सांग, कलर सांग.
हा
हिरव्या घाल दे, हिरव्या.
बाई साहेबांना गाडी म्हणलं बांगड्या, पण कासावाच्या मोडल्या तांगड्या.
अरा रा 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 रा.
मी काय बांगड्या घालण्याजोगी नव्हती का?
होते होते.
बाई साहेब आल्या तर बाई साहेब आल्या, बाई साहेब आल्या तर बाई साहेब आल्या,
बाई
बाई साहेब आल्या तर बाई साहेब आल्या, बाई साहेब आल्या, बाई साहेब आल्या तर बाई साहेब आल्या, बाई साहेब आल्या, बाई साहेब आल्या, बाई साहेब आल्या, बाईसाब आल्या का बाईसाब आल्या, बाईसाब आल्या का बाईसाब आल्या.
बघ, सगळं तुझ्या मनासारखं झालं. किती दिवसांना, लय दिवसांना आलती तुझ्याकडे अपेक्षा करून.
काय करायचं बरोबर आहे, म्हणून मला काय सगळं करावं असं नाही नाही, मला मत करावं अशी इच्छा आहे, पण काय करायचं सगळं.
नाही, पोरांनी जरा हाल केले बघ की तोंड केवढं केले.
करू नका.
पुढं
एका जनार्दनी बाईसाब आल्या आल्या, एका जनार्दनी बाईसाब आल्या आल्या तशा
आल्या का? बर, मग बर, म्हणजे आल्या तसंच गेले बे.
जाऊ नका, जाऊ नका,
इथलं काय सांगू नका मला.
गप्पा रडू नका, नको रडू नका, गप्पा.
रोड नका, रोड नका. पुढल्या वर्षी जगली वाचली तरी येईल.
तिकडे तिकडे काय सांगू नका, काय तुम्ही अजिबात काय सांगू नका.
सांगू नका.
दुकान बिकान बंद होती पण सांगा.
हा हा, दुकान बंद होते म्हणून सांग.
हा, सगळ्या अडचणी आलत्या म्हणावं.
हा,
हा, एका जनार्दनी बाईसाब आल्या, आल्या तशा निघून गेल्या. बाईसाब आल्या का बाईसाब आल्या,
पैसा आल्या का पैसा आल्या,
बाईसाब आल्या का बाईसाब आल्या,
पैसा आल्या का पैसा आल्या,
बाईसाब आल्या का बाईसाब आल्या,
पैसा आल्या का पैसा आल्या,
बाईसाब आल्या का बाईसाब आल्या,
ओ पैसा आल्या का पैसा आल्या, पैसा आल्या का पैसा आल्या,
बाईसाब आल्या का बाईसाब आल्या,
पैसा आल्या का पैसा आल्या, पैसा आल्या का पैसा आल्या.
बाईसाब आल्या का बाईसाब आल्या.
हो हो हो, जावा आता, लय निघा केली तिची.
नाही, आता पुढल्या वर्षी पुढल्या खेपला एकदा आले की नाही तुमचं काय असेल ते सगळं राहिलेलं करतो.
बर, बोला विठ्ठल विठ्ठल.
हा.